उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार मित्रांनो, मी Dipak Gotad आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, त्यालाच रिपब्लिक डे असं सुद्धा म्हणतात. आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आज आलोय आमच्या गावातील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा गणपतीपुळे. या आमच्या शाळेतील प्रजासत्ताक दिन कसा साजरा केला जातो हे या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर गणपतीपुळे ग्रामपंचायत आणि गणपतीपुळे एम टी डी सी तिथेही प्रजासत्ताक दिन कसा साजरा केला जातो तेही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शाळेच्या परिसरात आल्यानंतर आपल्याला समोरच भारताचा नकाशा तयार केलेला आहे आणि खूप सुंदर पद्धतीने इथे नकाशा तयार करण्यात आला आहे. आणि इकडेही भारताच्या नकाशाचं बॅनर तयार केलं आहे आणि ते समोर तुम्ही बघू शकता की आमच्या गावातील आदर्श प्राथमिक शाळा. इथे येऊन लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात, म्हणजे मजा मस्ती केलेली हे सगळं आठवतं. आणि समोर शाळेतील विद्यार्थी आहेत आणि या साईडला ध्वज फडकवणार आहे त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी आणि फुलांनी सजवण्यात येते. सव्वीस जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणजे रिपब्लिक डे म्हणून साजरा केला जातो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. देशाचे प्रथम नागरिक म्हणजेच राष्ट्रपती यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवला जातो आणि राज्यांच्या राजधानीत राज्यपालांच्या हस्ते झेंडा फडकवला जातो. आपल्या भारत देशाचा ध्वज पिंगली व्यंकय्या यांनी तयार केला. त्या ध्वजामध्ये त्यांनी लाल आणि हिरवा रंग दिला होता. तयार केलेला ध्वज त्यांनी महात्मा गांधी यांच्याकडे सादर केला. त्यानंतर महात्मा गांधीजींच्या सूचनेनुसार यात पांढऱ्या रंगाची पट्टी जोडण्यात आली आणि हा ध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आयोजित घटनासभेच्या बैठकीत स्वीकारण्यात आला.
मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे यावर्षी देशभरात भारतीय संविधान लागू होऊन चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि आज आपण पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे.
थांबा अमोल, जरा जरा थांबा.
मुलीचं शिक्षण, प्रगतीचे रक्षण. मुलीचं शिक्षण, प्रगतीचे रक्षण.
प्राथमिक शाळेतील ध्वज फडकवल्यानंतर आम्ही एम टी डी सीमध्ये आलो आणि ध्वज फडकवल्यानंतर आम्हाला एम टी डी सीतर्फे पालकवर्ग व मान्यवर मंडळी आणि सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. याच्यानंतर आता आम्ही ग्रामपंचायत गणपतीपुळे येथे जाणार आहोत. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. मान नेहमी वर उंच ठेवा जोपर्यंत प्राण आहे आणि बोला जय हिंद, जय भारत.